हॅलो मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांच्याविषयी प्रश्नमंजुषा. या प्रश्नमंजुषेतील आपले किती उत्तरे बरोबर आहेत ते कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. प्रश्न क्रमांक 1, डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचा जन्म कधी झाला? ए 15 ऑक्टोबर 1931, बी 26 जानेवारी 1930, सी 27 नोव्हेंबर 1932, डी 15 ऑगस्ट 1931. योग्य उत्तर ए 15 ऑक्टोबर 1931. प्रश्न क्रमांक 2, अब्दुल कलाम यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला? A Karnataka, B Tamil Nadu, C Kerala, D Andhra Pradesh. योग्य उत्तर बी तामिळनाडू, रामेश्वरम. प्रश्न क्रमांक 3, अब्दुल कलाम यांचे पूर्ण नाव काय होते? ए अवुल पकीर जैनुल आबेदीन अब्दुल कलाम, बी अबुल कलाम आझाद, सी अब्दुल रहमान कलाम, डी अब्दुल करीम कलाम. योग्य उत्तर ए अवुल पकीर जैनुल आबेदीन अब्दुल कलाम. प्रश्न क्रमांक 4, डॉक्टर अब्दुल कलाम यांना कोणत्या क्षेत्रात मिसाईल मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते? ए अणुऊर्जा, बी अवकाश संशोधन, सी क्षेपणास्त्र विकास, डी वैमानिकी. योग्य उत्तर सी क्षेपणास्त्र विकास. प्रश्न क्रमांक 5, कोणत्या क्षेपणास्त्र प्रकल्पात कलाम यांचे मोठे योगदान होते? ए पृथ्वी व अग्नी, बी नाग व त्रिशूल, सी आकाश, डी वरील सर्व. योग्य उत्तर डी वरील सर्व. प्रश्न क्रमांक 6, डॉक्टर कलाम यांनी कोणत्या संस्थेतून एरोनॉटिकल इंजिनिअरिंगचे शिक्षण घेतले? A Madras Institute of Technology MIT Chennai, B Delhi University, C Aligarh Muslim University, D Bengaluru University. योग्य उत्तर A Madras Institute of Technology MIT Chennai. प्रश्न क्रमांक 7, डॉक्टर कलाम यांनी भारताचे राष्ट्रपतीपद कोणत्या कालावधीत भूषवले? ए 1997 ते 2002, बी 2002 ते 2007, सी 2007 ते 2012, डी 1992 ते 1997.
योग्य उत्तर बी 2002 ते 2007. प्रश्न क्रमांक 8. राष्ट्रपती होण्यापूर्वी डॉक्टर कलाम कोणत्या संस्थांशी जोडलेले होते? ए फक्त DRDO, बी फक्त इस्रो, सी DRDO आणि इस्रो दोन्ही, डी बरंच. योग्य उत्तर सी DRDO आणि इस्रो दोन्ही. प्रश्न क्रमांक 9. 1998 साली झालेल्या पोखरण अणुचाचणीत डॉक्टर कलाम यांची भूमिका काय होती? ए प्रमुख वैज्ञानिक सल्लागार, बी राष्ट्रपती, सी लष्करी अधिकारी, डी अवकाश संशोधक. योग्य उत्तर ए प्रमुख वैज्ञानिक सल्लागार. प्रश्न क्रमांक 10. डॉक्टर कलाम यांनी लिहिलेले आत्मचरित्र कोणते? A Ignited Minds, B India 2020, C Wings of Fire, D Turning Points. योग्य उत्तर सी विंग्स ऑफ फायर. प्रश्न क्रमांक 11. इग्नायटेड माइंड्स हे पुस्तक कोणत्या विषयावर आहे? ए विज्ञान आणि अध्यात्म, बी भारतातील युवकांची शक्ती, सी क्षेपणास्त्र तंत्रज्ञान, डी जीवनचरित्र. योग्य उत्तर बी भारतातील युवकांची शक्ती. प्रश्न क्रमांक 12. भारतरत्न पुरस्कार डॉक्टर कलाम यांना कधी मिळाला? ए 1992, बी 1997, सी 2002, डी 2007. योग्य उत्तर बी 1997. प्रश्न क्रमांक 13. डॉक्टर कलाम यांना कोणत्या संस्थेने व्हिजिटिंग प्रोफेसर म्हणून आमंत्रित केले होते? A IIM Shillong, B Delhi University, C IIT Bombay, D Jamia Millia. योग्य उत्तर ए IIM Shillong. प्रश्न क्रमांक 14. डॉक्टर कलाम यांचे निधन कधी झाले? ए 27 जुलै 2015, बी 15 ऑक्टोबर 2015, सी 26 जानेवारी 2014, डी 5 सप्टेंबर 2016.
योग्य उत्तर ए 27 जुलै 2015. प्रश्न क्रमांक 15. डॉक्टर कलाम यांचे निधन कोणत्या ठिकाणी झाले? ए नवी दिल्ली, बी शिलाँग मेघालय, सी चेन्नई, डी मुंबई. योग्य उत्तर बी शिलाँग मेघालय. प्रश्न क्रमांक 16. डॉक्टर अब्दुल कलाम यांना विद्यार्थी कशा नावाने आठवतात? ए विज्ञान सम्राट, बी भारतरत्न, सी पीपल्स प्रेसिडेंट, डी युवांचा मार्गदर्शक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. असेच नवनवीन माहिती आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.